दैवत राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, आदिवासी क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, हिंदू हृदय सम्राट आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलेले छत्रपती शिवरायांना या ठिकाणी वंदन होत आहे. सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना या ठिकाणी मानवंदना देण्यात येत आहे. मी सर्व या महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाहेर उभे राहू नका, आतमध्ये येऊन बसा. सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेबांचं शुभ आगमन आपल्या या शहापूरच्या नगरीमध्ये झालेलं आहे. आजच्या प्रचार सभेचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेबांचं शुभ आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत जिल्हा प्रमुख विश्वनाथजी तळे साहेबांचं देखील आगमन झालेलं आहे.
मतदार मायबापांनो, 2 मिनिटं या आवाजाकडे लक्ष द्या. शहापूर तालुका विधानसभा मतदारसंघ 2024 महाविकास
आजच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने मला आशीर्वाद देण्यासाठी आणि आपल्याला सर्वांना संबोधित करण्यासाठी आणि समोरच्यांचा कनेक्ट कार्यक्रम करण्यासाठी उपस्थित राहिलेले आमचे सर्वांचे नेते आदरणीय जयंतजी पाटील साहेब, आमचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, तळे साहेब, आमच्या विद्याताई, वेळ कमी आहे. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीच्या या प्रचार सभेच्या निमित्ताने उपस्थित राहिलेले, मला आशीर्वाद देण्यासाठी राहिलेले माझे तमाम मतदार बंधू आणि भगिनींनो, यांना सर्वांना मी नतमस्तक होऊन या ठिकाणी नम्र आवाहन करण्यासाठी उपस्थित उभा आहे.
शहापूर मतदारसंघ हा मुंबईच्या हाकेवर असलेला मतदारसंघ. या शहापूरच्या मातीने, शहापूरच्या भूमीने मुंबई आज त्या शहापूरवर या ठिकाणी टिकलेली आहे. आदरणीय जयंत पाटील साहेब, मुंबईसाठी लोक बोलतात की लोकल ट्रेन म्हणजे ही मुंबईची वाहिनी आहे, परंतु आम्ही म्हणतो की शहापूरमधून पाईपलाईन जाणार हीच खरी अर्थाने मुंबईची लाईन आहे. परंतु मुंबईला आम्ही ताण भागवतो, परंतु आमचा तालुका या ठिकाणी ताणलेला जातो. यासाठी आदरणीय माझे वडील स्वर्गीय बरोबर साहेब यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की मुंबईची टंचाई, शहापूरची टंचाई मुक्त करून माझ्या माता भगिनीचा डोक्यावरचा हंडा उतरवणं हा एक त्यांचं धोरण होतं. परंतु माझ्या वडिलांना त्या ठिकाणी तितकं आयुष्य परमेश्वराने दिलेलं नाही. माझ्या वडिलांच्या जडणघडणीत ज्यांचा सहभाग होता, ज्यांचं सहकार होतं, त्या स्वर्गीय सोनभाऊ बसवंत, विठ्ठलदादा खाडे, पाशी देशमुख साहेब, स्वर्गीय विठ्ठलराव भेरे साहेब, कारा पातकर साहेब, अण्णा दानके साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक तालुक्याचे अध्यक्ष जयवंतराव वेखंडे यांना मी या ठिकाणी वंदन करतो. आदरणीय महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धवजी साहेब आणि आदरणीय राहुलजी यांच्या आशीर्वादाने, आमच्या जयंत पाटील साहेबांच्या आशीर्वादाने, आमच्या मामाच्या आशीर्वादाने ही उमेदवारी मिळाली. या मतदारसंघात साहेब, हा मतदारसंघात 125 किलोमीटर विखुरलेले आहे. या मतदारसंघात खऱ्या अर्थाने ज्या समस्या आहेत ती प्रथम समस्या पिण्याच्या पाण्याची. या मतदारसंघाच्या समस्या आहेत ती सिंचनाची. की मुंबईला साहेब मोठमोठी धरणं या तालुक्यातली आहेत, तानसा, भातसा, वैतरणा, परिवर्तना, परंतु धरण उशाला आणि कोरड घशाला. साहेब, मी आमदार असताना माझ्यासोबत या भावलीचा प्रश्न तुम्ही अनेक वेळा मला साथ दिली. साहेबांनी तो प्रश्न समजून घेतला आणि बावलीला 325 कोटीची योजनेला, 285 गावाच्या योजनेला त्या ठिकाणी मंजुरी मिळाली. साहेब, त्या योजनेचं 70% काम सुरू आहे. आता ज्यांना 20 वर्ष जनतेने संधी दिली, त्यांनी ही बाहुली योजना कशी नकारात्मक आहे हे लोकांना पटवून देण्याचं काम सध्या सुरू आहे. तिच्यात पाणीच नाही, तिच्यात आमकच नाही. मग त्याच्या बदल्यात या कॅनला दोन पाईप टाकायचे, एक पिण्याला आणि एक शेतीला. मग 20 वर्ष तुम्हाला सुचलं नाही पाईप टाकायचं, आता 4 वर टर्म भोगले, आता पाईप टाकायचे सुचते. तुमच्या कोणत्या पाईपाचं पाणी लागतं ते आम्हाला माहित आहे. या मतदारसंघात आपण बघितलं असेल की साहेब, हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून या मतदारसंघात आता ताकदीने उतरलेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व शिलेदार आता ताकदीने उतरलेले आहेत. काँग्रेसचे सर्व आमचे शिलेदार उतरलेले आहेत. सीपीएमचे सर्व आमचे लाल सलाम या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. रिपाई सेक्युलरचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि प्रामुख्याने या मतदारसंघात कुणबी सेना प्रमुख विश्वनाथजी पाटील साहेब यांनी सुद्धा पाठिंबा देऊन आशीर्वाद मला या ठिकाणी दिलेला आहे. आणि मग सर्वांची साथ या निवडणुकीत लाभलेली आहे. प्रश्न सांगायचे विविध विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहेत. महत्वाचा प्रश्न साहेब पिण्याच्या पाण्याचा. या तालुक्याला मीच ही बाहुली योजना मंजूर केली, क्रीडा संकुल मंजूर केलं, प्रशासकीय इमारत मंजूर केली, बस पोर्ट मंजूर केलं, रोजगारासाठी MIDC मंजूर केली. या सर्व मंजूर प्रकल्प या 5 वर्षात कुठल्याही प्रकारची चालना आताचा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी दिलेली नाही. आणि म्हणून काल एक सभा झाली गुलाबो गँगची, त्या ठिकाणी माझ्या नाव न घेता टीका केली. पण साहेब, त्यांनी ते प्रस्ताव त्या ठिकाणी मांडले, ते मी मंजूर केलेच प्रस्ताव मांडले. एक क्रीडा संकुल, प्रशासकीय इमारत, बस पोर्ट, बावली, साहेब मी मंजूर केलेले प्रकल्प आहेत, ते मार्गी लावलेत. फक्त या लोकप्रतिनिधी कोणत्याही प्रकारचं लक्ष न देता दुर्लक्ष केल्यामुळे प्रकल्प राहिलेले आहेत. आणि म्हणून माझ्या जनता जनार्दनच्या आशीर्वाद या ठिकाणी मला मिळालेलेच आहेत. हे पाचही प्रकल्प मी 100% तुमच्या आशीर्वादाने या ठिकाणी तुम्ही संधी दिली देणार आहात आणि ते वर्षभराच्या 2 वर्षाच्या आत हे प्रकल्प मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी देतो. खरं म्हणजे आता समोरचे उमेदवार आहेत, त्यांचे मित्रपक्ष त्यांचा निवडणुकी अर्ज भरेपर्यंत किती सख्य होतं माहित नाही, परंतु आपली साहेब महाविकास आघाडीची अशी वज्रमूठ आहे. आमचे बाळमामा म्हात्रे, आमचे विश्वाजी दहे साहेब यांनी सर्वांना एकत्र घेऊन ही महाविकास आघाडीची काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी, CPM, Kunbi Sena, RPI secular यांची वज्रमूठ करून देण्याचं काम आदरणीय बाळाबाबा माणिक या ठिकाणी आम्हाला करून दिलेलं आहे. आणि म्हणून आता ही वज्रमूठ कोणालाही उघडणार नाही, ती मूठ अशीच राहील. साहेब, या तालुक्यात 20 वर्षाचा जो कामं झाली, काहीच कामं झाली नाही, फक्त नारळ फोडण्याचं काम. एक आचारसंहिता 15 दिवस अगोदर 4-5 पोते नारळ फुटले असेल, 500 कोटी 700 कोटी, त्याच्यातून एकच काम केलं का या निवडणुकीत वाटण्यासाठी मलिदा जमा केला. काल अजितदादांनी सांगितलं की मी आता खूप निधी देणार आहे, पण दिलाय त्याचा काय केलंय? कोणत्याही प्रकारचा विनियोग जनतेच्या हिताच्या प्रकल्पासाठी या आमदारांनी या ठिकाणी काम केलं नाही. आणि मग माझे अनेक एक उजव्या बाजूला व्यास बसलेले, डाव्या बाजूला व्यासपीठासमोर अनेक पत्रकार मित्र आहेत, त्यांनी आमच्या त्या पत्रकार मित्रामधल्याच एका पत्रकार मित्रांनी एक वात्रिका छापून दिली. त्या पत्रकार मित्राचं नाव आहे उमेश भेरे. ती वात्रिका एक वाचून दाखवतो आणि मी माझं भाषण संपवतो. विकासावर दरोडा, इथं विकासावर दरोडा पडला, कोणी आहे का विकास करायला? इथं विकासावर दरोडा पडला, कोणी आहे का विकास करायला? जिथं विकासच चोरीला गेला तिथं आहे का कोणी सावरायला? मतांची झोळी घेऊन दारोदारी गेले. 5 वर्षापूर्वी झोळी पसरली होती ना, 500 1000 कोण टाकत होते. मतांची झोळी घेऊन दारोदारी गेले, भूल थापा देऊन निवडून आले. 5 वर्षे खाऊन पिऊन गब्बर झाले, अजीर्ण होण्याआधी पुन्हा शरण गेले, अजीर्ण होण्याआधी पुन्हा शरण गेले. बंद करा नौटंकी, राजकीय तडीपारी अटल आहे. बंद करा नौटंकी, राजकीय तडीपारी अटल आहे. भूमिपूजन उद्घाटने फक्त तुमचं ढोंग आहे. टक्केवारी खाऊन पोटात आलेली कळ आहे. भूमिपूजन उद्घाटने फक्त ढोंग आहे, टक्केवारी खाऊन पोटात आलेली कळ आहे. मगरीचे खोटे अश्रू पुन्हा चालणार नाही. मागच्या निवडणूक रडला होता ना, अश्रू गाळत होता, अविद्याताई पुसत होती आमची, बिचारा रडतोय. मगरीचे खोटे अश्रू पुन्हा चालणार नाही. आमदार म्हणजे शोभेची वस्तू नाही. 5 वर्षे गायब असता कुठे, 5 वर्षे गायब असता कुठे? मतदार राजाची तेव्हा आठवण नसते.
खड्डा स्वतःच खोदून ठेवलाय, खड्डा स्वतःच खोदून ठेवलाय, त्यातच तुमचा राजकीय हस्त आहे. आमदारकी कायमची गाडली जाईल, आमदारकी कायमची गाडली जाईल, जनतेच्या मनात किंमत तुमची स्वस्त आहे. हे पत्रकारांना या ठिकाणी याची वाक्य समजलेली आणि जनतेला समजलेलं आहे. आणि म्हणून या मतदारसंघात जे माझे प्रलंबित तुमचे हिताचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी, विधानसभेत तुमचा आवाज उठवण्यासाठी आणि महाविकास आघाडीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वात आघाडी असलेले सरकार आणि उद्धव साहेबांना मानाच्या खुर्चीत बसवण्यासाठी, शहापूरमधून एक बोट उंच करण्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद या येत्या 20 तारखेला असावा. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आपल्या सर्वांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस या निशाणी समोरचं बटन दाबून आपण या ठिकाणी मला विजय करा आणि आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्या, एवढंच बोलतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. या ठिकाणी.